नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका मराठी सिनेमाबद्दल. हा मराठी सिनेमा आहे firstclass Dabhade. हा सिनेमा थिएटरमध्ये जानेवारी महिन्यात रिलीज झालेला होता. हा सिनेमा म्हणजे एक फॅमिली ड्रामा आहे. या सिनेमात मराठी इंडस्ट्रीतले सर्व मोठे कलाकार तुम्हाला बघायला मिळतील. तिथे सगळीकडे मारामारीचे चित्रपट पाहायला मिळत आहेत. सगळीकडे त्याच प्रकारचे चित्रपट येत आहेत. तिथेच हा एक फॅमिली ड्रामा आहे. ह्या सुंदर अशा कलाकारांनी सुंदर असा अभिनय केलेला आहे या सिनेमात. या सिनेमातली गाणीसुद्धा खूपच छान आहेत. हा सिनेमा आता ॲमेझॉन प्राईमवर उपलब्ध झालेला आहे. तुम्ही हा सिनेमा आता घर बसल्या बघू शकता, तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत बघू शकता असा हा सिनेमा आहे. या सिनेमात निवेदिता सराफसुद्धा आहेत. या सिनेमामध्ये असलेल्या सर्वच कलाकारांनी सुंदर असा अभिनय केलेला आहे. हा सिनेमा तुम्ही घर बसल्या तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता, फक्त आणि फक्त ॲमेझॉन प्राईमवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये नक्की कळवा.